भारतानं पाकिस्तानला आणखी एक दणका दिलेला आहे. पाकिस्तानी दूतावासाबाहेरील सुरक्षा हटवली आहे. काश्मीरमधील दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आलाय. दिल्लीतील पाकच्या दूतावासाबाहेरचे बॅरिकेड्स हटवण्यात आलेले आहेत. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, भारतानं पाकिस्तानला आणखी एक दणका दिलेला आहे. पाकिस्तानी दूतावास बाहेर जी सुरक्षा होती ती सुरक्षा आता हटवण्यात आलेली आहे. तिथले बॅरिकेड्स काढण्यात आलेले आहेत. काश्मीरमधील दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. पहलगाममध्ये पर्यटकांवर दहशतवादी हल्ला झालेला होता आणि तो अतिशय क्रूर पद्धतीने करण्यात आलेला होता. नाव आणि धर्म विचारून या पर्यटकांची हत्या करण्यात आलेली होती आणि त्यामुळे देशभरात संतापाची लाट उसळलेली आहे. पाकिस्तानला धडा शिकवा अशी मागणी सर्व भारतीयांनी केलेली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आता भारत सरकारनं सुद्धा कठोर पावलं उचललेली आहेत, अनेक कठोर निर्णय घेतलेले आहेत आणि त्यामध्येच आणखी एक महत्त्वाचा दणका पाकिस्तानला देण्यात आलेला आहे, तो म्हणजे पाकिस्तानी दूतावासाबाहेरची सुरक्षा भारतानं हटवलेली आहे. तिथले बॅरिकेड सुद्धा काढलेले आहेत.
Zee चोवीस तास.